मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाखो महिलांना पैसे मिळायला सुरुवात झाली आहे. ऐन सणासुदीच्या काळात हातात पैसे आल्यामुळे महिला वर्ग खुश आहे. मात्र बऱ्याच महिला या योजनेसाठी पात्र आहेत, पण तरी देखील त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीयेत. असं होण्यामागे अनेक कारणं असू शकतात, पण सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे बँक खात्याला आधार लिंक नसण्याचं. काही महिला लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा न झाल्याने त्यांच्यामध्ये प्रचंड गोंधळाचं वातावरण आहे. आपल्या आजूबाजूच्या महिलांना पैसे मिळत आहेत, पण मग आपल्या खात्यात अजून रक्कम का जमा झाली नाही, असा प्रश्न या महिलांच्या मनात आहे. त्याचं मूळ कारण म्हणजे बँक खात्याला आधार लिंक नसल्याने अनेकांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही आहेत, असं आता स्पष्ट होत आहे. त्यामुळे बँकांमध्ये बँक खात्याला आधार लिंक करण्यासाठी गर्दी होतीये. शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असो किंवा शासकीय अनुदानाचा विषय असेल तर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणं गरजेचं आहे. जर तुमचा आधार नंबर बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. कोणतीही सबसिडी तुमच्या खात्यात जमा होणार नाही. म्हणूनच तुम्ही तुमचं बँक खातं आधारशी लिंक करणं अत्यंत आवश्यक आहे. राज्यात सध्या मुख्यमंत्री ladki bahin yojna अतिशय लोकप्रिय ठरली आहे. अनेक लोकांचे आधार बँक खात्यासोबत लिंकच नाही आहेत, त्यामुळे सर्वत्र धावपळ पाहायला मिळते. अनेक महिला बँकेकडे विचारणा करतायत, तर कुणी इंटरनेटवर सर्च करतायत, तर कुणी आधारच्या वेबसाईटवर जाऊन खात्री करतायत. आम्ही तुम्हाला या संदर्भात एक महत्त्वाची माहिती देणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही अगदी सहज तुमचा आधार नंबर बँक खात्याला लिंक करू शकता. तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे तुम्ही सहज तपासू शकता. Unique Identification Authority of India my आधारच्या अधिकृत पोर्टलला भेट देऊन तुमची कोणती बँक खाती आधार कार्डशी लिंक आहेत ते तुम्ही तपासू शकता. जर तुम्हाला ते तपासायचं असेल तर आम्ही दिलेले या स्टेप्स नक्की फॉलो करा. uidai.gov.in ही लिंक उघडा. माय आधार टॅबवर क्लिक करा आणि ड्रॉपडाऊन मेन्यूवर जा आणि आधार सेवा निवडा. आधार आणि बँक खातं लिंकिंग स्थिती तपासा या पर्यायावर क्लिक करा. पुढील पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला आधार क्रमांक दिसेल. पुढे सेंड OTPवर क्लिक करा आणि इथे नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर प्राप्त झालेला OTP टाका. OTP टाकल्यानंतर तुम्हाला कळेल की तुमचा आधार कोणत्या बँकेशी जोडलेला आहे. तुमचं खातं आधार कार्डशी लिंक झालंय का नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही बँकेतही जाऊ शकता. तुमच्या खात्याशी आधार लिंक नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन आधार लिंकचा अर्ज भरा. तुमच्या आधार आणि पॅन संदर्भात माहिती फॉर्ममध्ये टाका, KYC करा आणि त्यानंतर काही मिनिटातच तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याबरोबर जोडलेला असेल. त्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे दरमहा खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल.